छान आता आपल्याला चिकन मी आता गॅसवर ठेवते कुकर आणि आपल्याला निदान याच्या 3. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तर आज मी खूप छान एक रेसिपी घेऊन आली. तुम्हाला टायटल कळालंच असेल मी आज काय बनवणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे पुढे श्रावण लागतोय, तर जेही नॉनव्हेज हे आपण नॉनव्हेज खात नाही श्रावणामध्ये महिनाभर, त्याच्या पुढे पण आता एक एक सण येतील आपले, रक्षाबंधन असो, आपलं हे हरतालिका, मग गणपती, मग सगळे आपले स्टार्ट होते ते जेही आहे, नवरात्र, मग नंतर दिवाळी. तर मग आता जास्त नॉनव्हेज खाणं नाही होणार, तर म्हटलं चला आपण छान अशी एक रेसिपी दाखवू. तर मी चिकनची एक रेसिपी दाखवणार आहे. तर चिकनची रेसिपी सगळ्यांना माहीतच असेल, पण मला माझ्या पद्धतीने, म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, ती UPची आहे, तिचं नाव कांचन आहे, ती माझी खूप छान मैत्रीण आहे. तर ती ठाण्याजवळ ती कलव्याला राहते. तर तिने मी तिचं बघितलं होतं, तिने कसं केलं होतं, तर मी एकदाच फक्त बघितलं ते अप्रतिम, तिने इतकं सुंदर बनवलं होतं ते चिकन, मला इतकं आवडलं होतं. तर मी तिच्याकडे जेव्हाही जाते, मला पार्लरचं काही सामान भरायचं राहतं, माल भरायचा असतो, तर मी तिच्याकडे मुक्कामाला जाते. तर मग कसं तिथे एका दिवसात एवढं घेणं नाही होत, तर मी तिकडनं सगळं सामान CST म्हणून घेत असते सर्व, नाही का, कॉस्मेटिक असो काही असो. तर ती माझ्यासाठी ही चिकन बनवतीच, ते आज मी बनवणार आहे. तर मी तिच्याकडे आत्ता एवढ्यात तर माझं काही जाणं नाही झालं, मी 2-3 वर्षापूर्वी तिच्याकडे गेली होती, तर एवढ्यात माझं जाणं पण होत नाही, माझी खूप धावपळ असते. तर आज मी चिकन तेच दाखवणार तुम्हाला, डायरेक्टली कुकरमध्ये कसं लावायचं आणि इतकं सुंदर लागतं खायला. तर मी तुम्हाला दाखवते त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि व्यवस्थित सांगते पण. चला मग तुम्हाला साहित्य दाखवते. हे मी चिकन आणलेलं आहे, हे स्वच्छ धुवून ठेवलं. मी धुताना कसं धुते, का आपलं मीठ असतं, मी ते पाण्यात याच्यात पाणी टाकून मीठ त्याचे 2 चमच याच्यात टाकून ठेवते, म्हणजे सगळी जी घाण असते चिकनची ती सर्व निघून जाते. तर आता मी स्वच्छ चिकन धुतलेलं आहे. तर आता याला मॅग्नेट कसं करून ठेवायचं तर मी तुम्हाला दाखवते. तर आधी मी साहित्य दाखवते तुम्हाला. हे चिकन झालं, हे आता साईडला ठेवते. याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर आता हे मी मोठे 2 कांदे घेतलेले आहे, हे मोठे 2 कांदे घेतलेले आहे. हा टमाटा आहे, आपल्याला तेजपान लागणार आहे. हे जे आपले अख्खे मसाले लागतात, आपलं लवंग, मिरे, हे आपले सगळे अख्खे मसाले आहे. हे फूल पण आहे आणि हे अद्रक आहे, अद्रकचा तुकडा आहे आणि या लसूण लागणार आहे आपल्याला. तर अद्रक लसूणची पेस्ट लागणार आहे आपल्याला आणि ह्या मिरच्या पण लागणार आहे. आणि ही फक्त मी एकच मिरची घेतली कारण की ही लोंगी आहे. तर आणि ह्या 2 मिरच्या, टमाटे, हे साहित्य बघितलंच तुम्ही, आणि कोथिंबीर. तर आता कोथिंबीर छान मी निवडून स्वच्छ धुवून मी तुम्हाला दाखवते. आता हे सगळं मी जेव्हा कापेल ते कसं कापायचं मी तुम्हाला दाखवते. आता मॅग्नेट कसं करायचं चिकन मी ते पहिले दाखवते. आता हे चिकन आहे, तर यात आपल्याला मसाले कोणते लागणार आहे तेही सांगून देते. तर हे मसाले, हा माझा मसाल्याचा डब्बा आहे. ही हळद आहे, हळद लागणार आहे आपल्याला. हा किचन किंग मसाला आहे, हा एव्हरेस्ट मसाला आहे, मटन मसाला, हा काळा मसाला आहे, घरी केलेला आहे मी. जिरं मोहरी ते तर माझं म्हणजे आपल्याला <laughs> लागतंच ते. आणि ही आपली लाल मिरची घरगुती. तर आता हे मॅग्नेट कसं करायचं, सगळ्यात पहिले आपल्याला यात मिरची टाकून घ्यायची आहे. ही मिरची टाकून घ्यायची आहे. कोणी कोणी दहीचाही वापर करतं, पण मी दही नाही वापरत. लाल मिरची तुम्हाला दिसत असेल जास्त टाकली, पण ती तिखट नाही आहे, फक्त कलर जास्त येतो चांगला. तर ही मिरची झाली, हळद, मटन मसाला, एव्हरेस्टचा मसाला, मटन मीठ मसाला म्हटलं तरी मिळून जाईल तुम्हाला कोणत्याही दुकानात. हा किचन किंग आपल्याला जास्त लागणार आहे. हा एक चमच टाकला मी, अजून अर्धा चमच घेते, कारण की त्यानेच खूप छान असा सुंदर सुगंध पण आणि चव पण येणार आहे. हा काळा मसाला आहे घरातला आपला, जो आपण करून ठेवत असतो. हे झालं, तो थोडाच टाकणार आहे, कारण आता खूप जास्त तिखट पण नको व्हायला. तर आता मीठ, हे मी मीठ टाकते. यातच टाकून घेते, परत आपल्याला काही टाकायचं नाही. आता मी छान मिक्स करून घेते. हे आपल्याला निदान 10 मिनटं तरी ठेवायचं आहे. मस्त दिसतंय. जे हे नॉनव्हेज खाता खास त्यांच्यासाठी ही रेसिपी आजची चिकनची. जेवढी शौकीन असतं म्हणजे आहे चिकन खाणारे, आम्हाला चिकन आवडतं, यांना मटन आवडतं जास्त. पण आज मी आणि मला पण कधी कधी चिकन आवडतं, पण मला बिर्याणी जास्त आवडते चिकनची, तीही करत असतो आम्ही. ते छान आता मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपण चिकन मॅग्नेट करायला ठेवलं, मी तुम्हाला हे सगळं साहित्य पण दाखवलं. आता कांदा सगळ्यात पहिले मी कांदा कापायला घेते. कांदा कसा कापायचा लांब लांब मी तो दाखवते. तर हा कांदा धुवून घेते स्वच्छ थोडा. हे मागचं काढून घेते. आता आपल्याला हा कांदा आहे ना लांब लांब कापायचा आहे.
जास्त थोडा पातळ कापला ना तर मग असं गोलमट गोड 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 असं लागतं बघा, तसा लागणार नाही. मग थोडंसं असं एकदम थोडा पातळ कापते, जास्त जाड ठेवलं ना मग ते गोड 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 लागतं नाही का. ही मीडियम साईज ठेवते मी आणि लांबच कापायचा कांदा. छान आपला कांदा कापून झालाय, आपण घेते मी. तुम्हाला जास्त कांदा नको हवा असेल तर तुम्ही एक टाकू शकता, जसे मेंबर असेल तसा कांदा घेऊ शकता तुम्ही, फक्त अंदाज तुमच्यानुसार घ्या. मग चिकन किती आहे त्यावर डिपेंड आहे. हा दुसरा आहे तो पण कापून घेते. तुम्हाला वाटत असेल मी लवंग, मोहरी, आपलं ते हे वेलची वगैरे मिरे ते का घेतलं, कारण खूप तिखट तिखट होईल आणि नेमकं ते दाताखाली पण येऊन जातं. फक्त आपल्याला त्याचा अर्क त्याच्यात उतरला पाहिजे म्हणून मी ते दोन दोनच घेतले, जास्त असेल तर. आता मी टोमॅटो कापून घेते, असा लांब लांबच कापायचा आहे, पातळ. छान एका साईडला मी सगळं कापून ठेवते. हे आपल्याला लागणारी मिरची हिरवी, ते आपल्याला त्याचं मधून पोट कापायचं आहे, असं मधून हे द्यायचं आहे बस. जास्त काही साहित्य लागत नाही दुसरं आपल्याला. अद्रक लसूणची आता पेस्ट लागणार आहे, कोथिंबीर आहे निवडून घेते छान. धुवून घेते कोथिंबीर, बारीक अशी कोथिंबीर कापून घेते. डायरेक्टली कुकरमध्ये मी लावणार आहे. आणि हे तुम्ही बघितलंच, हे आपलं हे सगळे मसाले वगैरे हे इथंच ठेवले मी. आता हे अद्रक आहे, हेही सोलून घेते.
खलबत्त्याने कापून घेते आता. हे खलबत्त्यात मी आता ठेसून घेते, याला पेस्ट बनवते. तुम्ही अद्रक लसूणची जी रेडीमेड हे असते पेस्ट तीही घेऊ शकतात, पण मग मी हेच घेते. अद्रक छान आपलं आपलं ठेसून एक छान एक ठेसून असं अद्रक त्याचा छान अर्क उतरतो, म्हणून आपल्या आपल्या घरातलं नाही का खलबत्त्यात कुटून छान लागतं. आता हे अद्रक हे यात मी करून घेते. हे एवढं अद्रक घेतलंय, तर लसूण अद्रक घेतलंय, त्याची पेस्ट करून घेते. छान कुटून घेतात हे. मस्त आज मी परोठे करणार याचे. राईस झालंय आणि यांना मस्त गरम गरम जेवायला देईल. हे नाही आलेले, हे तर यांचा टायमिंग काही सांगता येत नाही कधी येतील. खूप छानसं आज मेनू करते म्हटलं, चला छान चिकन दाखवूया म्हटलं, करायचंच होतं, कारण की आम्ही शनिवारी खात नाही. आम्ही कधी कधी खातो, तुम्हाला सांगते मी, बुधवारी, शुक्रवारी, रविवार हे 3 दिवस आमचे ठरलेले असतात. पण त्यात पण आपलं काही चतुर्थी असते किंवा एकादशी असते, काही आपले छोटे मोठे तिथी असतात किंवा काय असतात, छान आपली आता पेस्ट झालेली आहे. बघा अद्रक लसूणची बऱ्यापैकी बारीक झाली, ती काढून घेते, पुढे दाखवते. तर सुंदर अशी आपली सगळी तयारी झाली, अद्रक लसूणची पेस्ट, हे सगळे आपले मसाले, आणि इकडे तुम्ही बघू शकता सगळं कांदा वगैरे. तुम्हाला वाटत असेल दोन मी कांदे घेतले होते, पण एक मला भरपूर वाटला. हे बघा भरपूर झाला आहे तो कांदा, कमी केला. आता तुमचं चिकन किती, म्हणजे किती तुम्ही चिकन आणणार आहे त्यावर सगळं डिपेंड आहे. तुम्ही कांदा वगैरे किती घ्यायचा तुमच्या अंदाजानुसार घ्या. हे मी चिकन आमच्या दोघांसाठी पुरेसं आहे. आणि छान मॅग्नेट बघा किती सुंदर झालं आहे आता, हे छान याच्यात मुरलं आहे सर्व. तर आता मी कसं करायचं आता ते तयारी दाखवते तुम्हाला. आता येणार आपला ट्विस्ट. आता हे मी कुकर घेतलं आहे, तर आता यामध्ये तेल जे आहे मी डायरेक्टली टाकते आता. हे बघ, हे मी पूर्ण तेल टाकलं, चमच असतील मोठे. आता सगळ्यात पहिले मग मी आता कांदा जो आहे तो टाकते. हा कच्चा कांदा आहे, हा असा पूर्ण टाकून घ्यायचा यात. इतकं सुंदर अप्रतिम लागतं ना हे चपातीसोबत गरम गरम, आ हा हा एक नंबर लागतं हे. तर आता हा अर्धा कांदा मी यात टाकलेला आहे, थोडं नावाला नॉर्मल ठेवला इथे, तो परत टाकेल. हा आता एक झालं. आता मी टमाटे जे आहे ते लांब लांब कापले ते टाकते, आता तेही टाकून घेते. मी ह्या टायमाला धावपळच असते आपली सकाळची माझी. साई पण नाही, साई क्लासला गेलेला आहे म्हणून एकटी शूट करत असते. ही आपली हिरवी मिरची आहे ती मी इथे कोपऱ्यात ठेवते.
ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता बघा तुम्ही, मी हे टाकले परत इथे, हे अर्धे टाकले. आता जे आपलं चिकन आहे हे मी मॅग्नेट करून ठेवलं होतं. आता तो एक एक पीस घेऊन असं टाकायचं आहे. छान व्यवस्थित मध्ये रचायचे ते, सगळे व्यवस्थित चांगले शिजले पाहिजे ते. वाफेत इतके सुंदर होतील हे, तुम्ही बघा इतकं छान होणार आहे चिकन आणि खूप सुंदर लागतं. तुम्हाला तर मी सांगितलंच. तर आता हे जे आपले मसाले आहे, आता मी चिकन अर्धा थोडंसं ठेवलं आहे, हा तेजपान आहे तो इथे ठेवते परत. हे दोन मी घेतले होते, इथे एक. म्हणजे हे मसाले आपले, ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मी वरनं टाकते. आता परत तो जो कांदा आहे तो परत मी यावर टाकते. आता परत हे मी चिकन टाकते. बऱ्याच जणांची वेगवेगळी पद्धत असते चिकन करण्याची, तुम्ही कशी करतात मला पण नक्की सांगा, तुम्ही कसं बनवतात. आता मी कोथिंबीर टाकते. छान आता आपलं झालं आहे टाकून, थोडीशी ठेवते, आपल्याला वरणं लागणारच आहे. तर जे आहे हा मिरची आहे तर मी टाकते. छान आता आपल्याला चिकन मी आता गॅसवर ठेवते कुकर आणि आपल्याला निदान याच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे, 3 किंवा 4, मग आपलं हे चिकन होऊन जाणार. तर हे बघा मी आता कुकर 4 शिट्ट्या छान व्यवस्थित होतील आता. तर आता आपण 3 किंवा 4 शिट्ट्या घेऊ. छान आता व्यवस्थित आपलं चिकन मसाला रेडी होईल. तोपर्यंत म्हटलं चला आपण छान फुलके करून घेऊ. आता मी चपात्या करायला घेते, त्यांना पण आल्यावर मी गरम गरमच देईल. मी खायला आता माझ्यासाठी करून घेते. तर मी कणिक मळून ठेवलं होतं, छान मस्त आता चपात्या करून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल मी चिकनमध्ये पाणी टाकलं का? मी पाणी टाकलं नाही. जर टाकलं असतं तुम्हाला सांगितलं असतं तर, कारण की कांद्याला ना पाणी सुटतं म्हणून मी चिकनमध्ये पाणी काहीच टाकलं नाही. भाकरीसोबत पण छान लागतं, पण ना चिकन आपलं सुकं असतं ना, तर मग हे चपाती असते ना त्याच्याबरोबर छान लागतं, गरम गरम ते पण मस्त. माझी मैत्रीण कांचन सिरियसली ती मला गेली की इतके छान फुलके गरम गरम खायला देते ना, म्हणजे माझ्या जेवढ्याही मैत्रिणी ना खरंच सिरियसली इतक्या जीवाभावाच्या आहे ना, खूप जीव लावतात. मी पण तिकडे आली का तिला पण नाही का छान तिला ना वरण भात वगैरे किंवा मग नॉनव्हेज तिला माझ्या हाताचं आवडतं, पण तिला चिकन नाही जास्त मटण आवडतं तिला. मी ती आली काय करते.
आता मी गॅस बंद केलेला आहे. आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहे. आता वाफ न काढता आपोआप ती वाफ पूर्ण जाईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. आपलं चिकन रेडी आहे. झटपट चिकन पण होतं, जास्त वेळ पण लागत नाही ह्या चिकनला. मस्त रेडी आपलं, छान मस्त सुगंध येतोय. मला पण जाम भूक लागलेली आहे. तर आता माझ्या चपात्या पण झाल्या आहे, तोपर्यंत शिट्टी होते. मम्मीने तुम्हाला तर माहिती आहे आम्ही लोणचं केलेलं आहे, तर म्हटलं थोडंसं आता आपण जरा उघडून बघू नाही का, काही मला असं वाटलं होतं काही खराब वगैरे झालं का एकदा चेक करू, पण नाही, मस्त आहे. हे बघा. दीदीला आणि मला मम्मीने छान अशी एक मोठी बरणी भरून आम्हाला दरवर्षी मम्मी लोणचं देत असते. तर एवढंच आता राहिलेलं आहे. तर आम्ही पण एकदम <laughs> थोडं थोडं खात राहतो, कारण की वर्षभर टिकलं ठीक आहे, उरलं तर उरलं, पण मग साईला पण टिफिनला लागत असतं. तर बघा छान मस्त, अजून पण मी म्हटलं चला चेक करू, पण नाही, व्यवस्थित आहे. कारण की ही प्लास्टिकची बरणी आहे ना, म्हणून जरा मला भीती वाटली काही लागलं का बुरा वगैरे किंवा काय, पण नाही, एकदम व्यवस्थित आहे. जर वाटलं मम्मी तर मम्मी म्हणे, मम्मी बोलली की तुम्ही तेल टाका या, म्हणजे जेणेकरून तो व्यवस्थित राहील. पण आता छान आहे अजून, त्याला मी हवेशीरच ठेवत असते. हा रुमाल आहे म्हणजे जेणेकरून हवा लागत राहील. तर आता वेळ आलेली आहे कुकर उघडायची झाकण. आता मी तुम्हाला दाखवते. शिट्टी तर झाली आपली, असं करून दाखवते एक मिनिट. तर तुम्ही बघा मी पाणी टाकले नाही, आता कसं पाणी सुटलं असेल. आहा हा हा, मस्त सुगंध येतोय. तर हे बघा, तुम्ही जवळनं बघा, मी दाखवते. हे बघा, पुन्हा तेल पण सुटले छान, एकदम सुंदर आणि अप्रतिम झाले चिकन. हे बघा किती पाणी सुटलं. मी पाणी टाकलं का नाही, कारण की कांदा टाकलेला असतो ना, तर छान आपलं पाणी त्याला सुटून जातं, म्हणून पाणी टाकायची गरज नाही. आणि चिकनही छान मस्त शिजलेलं आहे.
तर आपली चिकनची जी थाली आहे ती मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बघा, ती सुंदर टेक्स्चर दिसतंय त्याचं बघा, एकदम मस्त आणि तेल वगैरे सुटलेलं आहे, एकदम मस्त तोंडाला पाणी आलं आहे माझ्या. छान आता मी इथे राईस घेतलेला आहे, इथे चपाती छान आपली मस्त मी जास्त आज तेल लावलं आहे, लिंबू घेतला आहे, एक मिरची आणि छान कांदे घेतले. आता मी छान मस्त जेवण करणार आहे आणि तुम्हाला सांगतेच कसं झालं, असं कसं झालं ते तुम्हाला दाखवलंच मी. आपली जी चिकनची थाली आहे, मस्त चिकन जे माझ्या मैत्रिणीने मला, मी माझ्या मैत्रिणीकडे बघितलं होतं, मस्त सुक्कं असं छान रेडी झालेलं आहे. तुम्ही बघा, मी दाखवलंच तुम्हाला. छान मी चपाती घेतली आणि आता मी उभं राहूनच खाऊन दाखवणार, तुम्हाला टेस्ट घेऊन दाखवते कसं झालं. मस्त आता खाऊन बघते. एकटी मी पकडू पण शकत नाही, मला एक घास मी खाऊन दाखवते, मग नंतर मी तावच मारणार आहे. कसं झालं ते सांगते तुम्हाला. लिंबू पिते. अप्रतिम, खूप छान झालंय. कांदा एक नंबर झालाय. तुम्ही पण प्लीज नक्की ट्राय करा. कुकरमध्ये डायरेक्टली चिकन मी केलेलं आहे, तुम्ही पण तसंच करा. एक अजून घास खाते. मस्त मस्त माझं टम पोट भरलेलं आहे. मस्त जेवण झालं माझं आज. चिकनचा मस्त छान बेत होता, तुम्हाला सांगितलंच मी. आणि नक्कीही ट्राय करा चिकनची जी मी रेसिपी सांगितली तुम्हाला, खूप सोपी आहे, कमी साहित्यात पण आहे आणि झटपट होणारी पण आहे. म्हणजे आपले जे पती परमेश्वर असतात त्यांना पटकन घाई असते, पण आपल्याला आता वेळ नाही आहे, पटकन असं चिकन बनवायचं आहे का, मग काही काही लोकं नाही का पातळ ग्रेव्ही वगैरे बनवतात, तर त्यांच्यासाठी छान ही रेसिपी आहे का झटपट आता त्यांना भूक लागली गरम, इकडे मस्त परोठे, इकडे हे चिकन पटकन डायरेक्टली लावलं तरी होऊन जातं. तुम्ही बघितलंच मी पाणी टाकलं नाही, कांद्यामुळे त्याला पाणी सुटतं. खूप सुंदर अप्रतिम झाले आहे. आता हे येतील ते तर माझं कौतुक करतील की नाही करणार हे मला नाही माहिती, पण मी नेहमी हे करत असते, त्यांना हे आवडतं. मी पातळी भाजी करते, पण त्याच्यापेक्षा आम्ही जास्त हेच करतो, कारण की हे टेस्टी पण लागतं खायला. तर जी आपली मटणाची भाजी असते ती मी पातळ करत असते, तेव्हा बाजरीची भाकर आवर्जून करते, कारण की चुरून वगैरे आम्ही खातो आणि नॉनव्हेज आवडतं आम्हाला. त्यांना त्यांना जास्त आवडतं, माझ्या मिस्टरांना खूपच आवडतं. मग ते झिंगे असो, बोंबील असो, म्हणजे काही काहींना प्लीज <laughs> वाटत असेल की आम्ही नॉनव्हेज खात नाही तरी पण तू बोलते, तर मी एक सांगते आवड त्यांची, माझ्या आहोंची, तर त्यांना नॉनव्हेज हे खूप आवडत असतं, आवडतं.
झिंगे, बोंबील, त्याचा ठेचा करून पटकन किंवा ओले बोंबील असो, आम्ही मच्छी वगैरे पण खूप आणत असतो. कारण की नाशिकमध्ये ना बुधवारच्या बाजारामध्ये हे सर्व मिळत असतं. ताजं ताजं आम्ही सर्व आणून ठेवतो आणि फ्रीजमध्येच ठेवते मी, कारण की त्यांना परत कीड वगैरे येत असते. मग ते झिंग्यांना पण थोडंसं असं कीड वगैरे लागतं, तर मग मी सगळे हे छान पॅक करून मी फ्रीजमध्येच ठेवते. जेव्हाही लागेल तेव्हा मग पटकन तोंडी लावायला कधी झिंग्याची चटणी म्हणा, बोंबलाची चटणी, मस्त छान ठेसून वगैरे, कधी लाल मिरचीत वाळलेल्या, तर असं करत असतो. नॉनव्हेज प्रेमी खरंच आहेत आम्ही, कारण की आम्हाला नॉनव्हेज लागतंच. मला नाही पण यांना खूप आवर्जून लागतं, कारण की तेही दमलेले असतात, तर थोडंसं लागतंच नाही का एक थोडंसं नॉनव्हेज खायला, तर जरा असं आहे. तर आज खूप छान छान मी गप्पा पण थोड्याशा मारल्या तुम्हाला तुमच्यासोबत. आणि सध्या पार्लरमध्ये शांतता आहे का, कारण की आता सध्या पाऊस आहे, थोडे सण पण नाही, आता लग्न सराई बऱ्यापैकी नाही आता, तर थोडं शांत आहे. मी पण थोडीशी फ्री आहे. आणि आता पुढे आपले रक्षाबंधन राहील तेव्हा बायका आयब्रोज म्हणा, क्लीनअप म्हणा, व्हॅक्सिंग भरपूर येतील, चालू असतात. मग थोडंसं आता जरा रिलॅक्स आहे. तर आमचाही काही प्लॅन चालू आहे मैत्रिणींचा. आता फ्रेंडशिप डे पण असेल, का कुठेतरी जाऊया आपण नाही का, एक दिवस किंवा 2 दिवस. आम्ही मैत्रिणी नेहमी जात असतो अलिबागला वगैरे. आम्ही मस्त 2 दिवस आमच्यासाठी सिरियसली आम्ही काढतो आणि काढलंच पाहिजे, कारण हे बघा आजचा दिवस आहे तो परत येणार नाही. तर खरंच आपल्यासाठी जगा आणि मस्त खा प्या आणि स्वस्थ राहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी चिकनची सुकी नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.